नमस्कार. बिग बॉस मराठी 5 हा शो सर्व सीझनपेक्षा लोकप्रिय ठरत आहे. अशातच आता लवकरच बिग बॉस हिंदीचे 18वे पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेक्षक आतुरतेने या आगामी पर्वाची वाट बघत असून या नव्या पर्वात कोणकोणते स्पर्धक एकमेकांना टक्कर देणार आहेत हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. या शोमधून प्रसिद्धी मिळवलेल्या आपण अशा स्पर्धकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी या जगाचा निरोप घेतला. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते स्पर्धक व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, सर्वात पहिली जी स्पर्धक आहे ती आहे प्रत्युषा बॅनर्जी. बिग बॉस हिंदीच्या 7व्या पर्वात सहभागी झालेली प्रत्युषा बॅनर्जीने गळफास घेऊन स्वतःचे जीवन संपवले. मात्र तिने असे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्यापही कळले नाही. दुसरे जे स्पर्धक आहेत ते आहेत स्वामी ओम. बिग बॉस हिंदीच्या 10व्या पर्वामध्ये प्रेक्षकांचे मनोरंजन केलेले स्वामी ओम यांचे वयाच्या 63व्या वर्षी आजारपणाने निधन झाले. त्यांच्या निधनाने सर्वांनी शोक व्यक्त केले होते. तिसरा जो स्पर्धक आहे तो म्हणजे बिग बॉस हिंदी 11चा विजेता व प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ शुक्ला. सिद्धार्थ शुक्ला याचे 40व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या अशा मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉसच्या या स्पर्धकांना आजही मिस करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.